हॅलो एव्हरीवन, तर आज काही ब्लाऊजचा किंवा शिलाईचा व्हिडिओ नाही, तर आम्ही मंगळवेढ्याला देवी पाहण्यासाठी गेलो होतो. तर मंगळवेढ्याला खूप छान अशा नवरत्नामध्ये देव्यांचं डेकोरेशन वगैरे केलेलं असतं. तर गेल्या गेल्या आम्हाला हे सर्वात पहिल्यांदा दिसलं होतं, तिथे म्हणजे बाळूमामाचा देखावा केलेला होता. खूप छान असा देखावा केलेला होता. मेंढ्या वगैरे, मेंढपाळ होते, बाळूमामाचं मोठं असं हे केलेलं होतं पुतळा तयार, म्हणजे असा बोलता देखावा होता तो. त्यानंतर तिथून पुढे आल्यानंतर हे महालक्ष्मीचं म्हणजे अंबाबाईचं जो देखावा केलेला होता मंदिर ते होतं. हे खूप छान होतं, पण खूप गर्दी असल्यामुळे इथे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि इथे खूप छान अशी रांगोळी वगैरे काढलेली होती, खूप मस्त असं होतं. तर मी थोडक्यात तुम्हाला बाहेरून थोडीसा देवीचं जे म्हणजे मुख दिसत होतं ते मी तुम्हाला इथे थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, पण पूर्ण असं काही दिसू शकलं नाही कारण खूप गर्दी होती. या पद्धतीने पाहू शकता तुम्ही, खूप छान असा म्हणजे अंबाबाईचं देखावा केलेला होता. त्यानंतर ही दुसऱ्या ठिकाणी आल्यानंतर हे अशा पद्धतीने देवी होती. इथे मी काही फोटो वगैरे शूट केले. आणि त्यानंतर इथे देखील बाळूमामांचं भलं मोठं असं मूर्ती म्हणतात ती केलेली होती. त्यानंतर आम्ही इथे जंगल, भूत का जंगल म्हणजे जोगेश्वरी जंगल, त्याच्यामध्ये सफर केली. खूप भीतीदायक होतं हे, म्हणजे ठिकठिकाणी असे भूत तयार करून उभा केलेली होती. मुलीच होती छोटी छोटी, पण खूप भीती वाटत होती. त्याच्यातून कसं तरी बाहेर पडलो. तर त्याच्यातील काही बाहेर इथे बसलेली होती का या पद्धतीची होती. हे मुखवटे घातलेले जे दिसत आहेत ते सर्व त्याच्या आतमध्ये होते आणि खूप असं भीती वाटत होती. त्यानंतर इथे शिवरायांचा पुतळा होता, खूप मस्त होता. आणि इथे देखील मी थोडंसं शूट घेतलं. तर या पद्धतीने हा पुतळा होता. त्यानंतर आम्ही आलो पंढरपूरमध्ये. पंढरपूरमध्ये या पद्धतीने राम मंदिराचा खूप छान असा देखावा केलेला होता. म्हणजे राम मंदिर उभारलं होतं आणि त्याच्यामध्ये आतमध्ये देवी बसवली होती. तर मी या पद्धतीने बाहेरून वगैरे या पद्धतीने ते होतं. तर आम्ही आतमध्ये दर्शन घेण्यासाठी गेलो. इथे देखील गर्दी खूप होती. आम्हाला इथे येण्यासाठी 11:30 वाजले होते संध्याकाळच्या. त्यावेळेस मी हे शूट घेतलं होतं. तर या पद्धतीचं पूर्ण लाईटिंग वगैरे खूप मस्त होतं, असं पाहण्याजोगं असते. पंढरपूरमध्ये देखील खूप ठिकाणी असतात देवी वगैरे असे, पण आम्ही फक्त एकाच ठिकाणची पाहिली कारण आम्हाला टाईम खूप झाला होता. या पद्धतीने पूर्ण मंदिर असं बनवलेलं आहे आणि इथे ही देवी बसवलेली आहे. आता इथे देखील आम्ही काही थोडेसे फोटोशूट केले आणि नंतर आलो घरी. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.